मिरजेत छत्रपती शिवाजी महाराज जयंतीनिमित्त निघाली आम्ही शिवभक्त संघटनेकडून भव्य मिरवणूक. 28 फुटी महाराजांचा अश्वारूढ पुतळा मिरवणुकीचे मुख्य आकर्षण. मिरजेत छत्रपती शिवाजी महाराज जयंतीनिमित्त आम्ही शिवभक्त संघटना तसेच मिरज शहरातील शिवप्रेमी संघटनांकडून दिनांक 9 मे 2024 रोजी रात्री 8 वाजता भव्य अशी मिरवणूक निघाली. या मिरवणुकीत आम्ही शिवभक्त संघटनेकडून 28 फुटी अश्वारूढ छत्रपती शिवाजी महाराज यांच्या पुतळ्याचे मिरवणुकीचे मुख्य आकर्षण होते. मिरवणूक पाहण्यासाठी ना भूतो ना भविष्यती अशी अलोट गर्दी मिरवणूक मार्गावर पाहावयास मिळाली. मिरजेतील शास्त्री चौक येथून मिरवणुकीला प्रारंभ झाला. डॉल्बी, लेझर शो आणि फटाक्याच्या आतिषबाजीने मिरजेतील वातावरण अक्षरशः ढवळून निघाले. तर छत्रपती शिवाजी महाराजांच्या जयघोषाने मिरजेतील अवघे वातावरण शिवमय झाले होते. तर मिरवणुकीत भारतरत्न डॉक्टर बाबासाहेब आंबेडकर यांचा पुतळा, प्रभू श्रीरामांचा पुतळा, रुद्रावतार महाबली हनुमानांचा पुतळा अशा अनेक ट्रॅक्टरवरून मिरवणुकीत सामील झाला होता. सदरची मिरवणूक शिवतीर्थ येथे जाऊन अश्वारूढ छत्रपती शिवाजी महाराज यांच्या पुतळ्याला उपस्थितांनी मानवंदना आणि मानाचा मुजरा करून मिरवणुकीचा रात्री उशिरा समारोप करण्यात आला.